नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मी आलो वरच्या रूममध्ये. तर रात्री मी पूर्ण पसारा ठेवलं होतं. आज मला दोन्ही रूम झाडून पूर्ण पुसून घ्यायचे आहे, पूर्ण फरशा. तर अजून काही वस्तू राहिले आहेत ते मला जे यूजला नाही ते वेगळं ट काढायचे आहे. तर या बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे म्हणलं होतं तुम्हाला. तर हा आमची बाल्कनी आहे. तर खूप छान आहे बाल्कनी आमची आणि खूप सारे झाडे लावलो आम्ही बाल्कनीमध्ये. तर खूप छान दिसत आहे. तर मस्त हा बाल्कनी आहे. आजचा व्लॉग खूप छान आहे फ्रेंड्स, स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला बर्थडे पार्टीला पण गेलो आम्ही चिकलूच्या फ्रेंडच्या, तर ते पण शेअर करणार आहे. मी दोन ताईच्याकडे हळदी कुमकुमला पण गेलो होतं. तर पूर्ण ब्लॉग पहा फ्रेंड्स, स्किप न करता. आवडला ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज आईबाबा गावाला जात आहे. तर मस्त आईबाबा आलते तर आम्हाला छान वाटत होतं. आता जात आहे तर थोडं वाईट वाटत आहे. तर चिकलूला आई <laughs> बोलत होती, तर आईबाबा गेले आहे. तर आज आम्हाला हे पूर्ण झाडं कट करायचे आहे. हे पिंक पेपर फ्लावर आणि इथे एक अजून एक दोन तीन झाडं आहे, ते पूर्ण झाडं आम्ही आज कट करणार आहोत. पेपर फ्लावर आम्ही अर्ध्यातूनच कट केलो पूर्ण. तर हे पूर्ण काढून आम्ही कुंड्यामध्येच लावणार आहोत. बाकीचे पण झाडं पूर्ण आम्ही काढून कुंड्यामध्ये ठेवलो. सध्या आम्ही पाहतो नंतर कुठे लावतो काय नाही. केळीचे पण दोन तीन पान कट केलो आम्ही, साईडला जात होते पूर्ण. तर आता पूर्ण गार्डन छान मोकळा मोकळा दिसत आहे. पूर्ण झाडं आमचे आम्ही आता कट केलो आम्ही. तर सध्या आम्ही सगळे झाडं असं कुंड्यामध्येच ठेवलो. बघतो आम्ही कुठे जागा भेटते आम्हाला पूर्ण झाडे वगैरे लावण्यासाठी. दुपारचे वाजत आहे दोन. तर मी आता जात आहे हळदी कुमकुमला. तर माझ्या बहिणीची मुलगी इथेच राहते, ती मला हळदी कुमकुमला बोलवली आहे. तर मी मस्त तयार झालो आहो. मस्त सिंपल साडी टाकलो मी. चिकलू पण मस्त तयार झाली आहे. तर आम्ही जात आहो आता हळदी कुमकुमला. आलो मी माझ्या ताईच्या मुलीच्या घरी. तर तिचं नाव रेश्मा आहे. तर रेश्माचं घर खूप छान आहे. ते पण खूप सारे झाडे लावली आहे.
तिचं पण गार्डन खूप छान आहे, पण मी रेकॉर्डच केलं नाही ते. हा आंटी बसून आहे ना, ती रेश्माची सासूबाई आहे. रेश्माला एक मुलगा एक मुलगी आहे. तर दोन्ही पण खूप छान आहे, दोन्ही पण खूप क्यूट आहे. तर चिकलूसोबत मस्त खेळत होते. तर रेश्मा मला आता हळदी कुमकुम लावत आहे. हळदी कुमकुमचं कार्यक्रम खूप छान झालं. तर मी एक तास थांबलो रेश्माकडे, बसलो होतो तिच्याचकडे गप्पा गोष्टी करत. तर मी खूप दिवसानंतर गेले होते, मलाही टाईम मिळत नाही, तिलाही टाईम मिळत नाही माझ्याकडे यायला. तर मस्त आम्ही सगळ्यांनी मस्त छान छान फोटोशूट वगैरे केलो. तर झाडे पण खूप छान लावली आहे. मग मी आलो घरी. मी आलो घरी तर मस्त मला वानात चम्मच आली आहे. तर चिकलू खूप रडत आहे, मला बाहेरच खेळायचं आहे, मी घरी नाही येत असं म्हणत होती मला. तर आता रडणं चालू आहे तिचं. मी आणि चिकलू आज मॅचिंग मॅचिंग ड्रेस टाकलो आम्ही सेम. तर चिकलू मस्त फ्रॉकमध्ये खूप छान दिसत होती. तर आम्ही आलो आज चिकलूच्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला. तर हा बर्थडे गर्ल आहे परी. तर परी पण खूप छान दिसत होती. तर बर्थडेला टाईम होतं म्हणून आम्ही आता दुसऱ्या ताईकडे हळदी कुमकुमला आलो, वहिनी आणि मी. तर ताईनी खूप छान रांगोळी काढली होती, छान मस्त हळदी कुमकुम काढून होतं रांगोळीमध्ये. तर चिकलू आता कुठेही आली ती एका जागेवर बसतच नाही, तिचं चालूच असतं काही ना काही खेळायच्या वस्तू घ्यायचं. तर ती मस्त खेळत होती. चिकलू मस्त बर्थडे गर्लसोबतच बसली होती. तर बर्थडे गर्ल पण खूप छान दिसत होती. लहान मुलांना birthday celebration करणं खूप आवडते. त्यांनी मस्त त्यांच्या पूर्ण फ्रेंडला बोलवतात, मस्त छान छान गिफ्ट देतात त्यांना. तर खूप आवडते लहान मुलांना. तर आम्ही सगळे मस्त बर्थडे गर्लची आरती केलो. पूर्ण birthday celebration खूप छान झाला. नाश्त्याला मस्त चिवडा, सोनपापडी, केक, चॉकलेट दिलं सगळ्या मुलांना.
Birthday celebration खूप छान झाला. तर मला मस्त दोन वाण मिळाले. तर मी स्वयंपाक वगैरे बनवूनच गेलो होतं. तर मस्त अंडा फ्राय, पोळी, भात बनवलं होतं. कसं वाटलं फ्रेंड्स आजचा ब्लॉग माझं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, लाईक करा.